लाईव्हमध्ये जॉईन केल्याबद्दल. आपण आज लाईव्ह का घेतलं? काल मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. काल वैकुंठ चतुर्दशी होती, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेचं पण तेवढं महत्त्व आहे. हा मी धूप पेटून घेतला. जेव्हा घरात आहे ना, असं जेव्हा आपण जाळतो ना संध्याकाळी, तेव्हा एक प्रसन्न वातावरण घरात निर्माण होतं. म्हणजे असं वाटतं की आपण मंदिरात गेलो. आणि मंदिरातलं तर तुम्ही अनुभवलं असेल, चांगलाच अनुभव असेल सगळ्यांना, मंदिरात कसं वातावरण असतं ते. तर त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. आज काय असतं त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे काय असतं, तर आपल्या भगवान शिवांचं आज आपण हे करतो, म्हणजे पूजा अर्चा करतो. आता मी तुम्हाला आज आहे ना, ह्या कार्तिक पौर्णिमे दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मग या राक्षसाने ना देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकरांचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे दिले होते, म्हणजे गाऱ्हाणे घातले होते. त्यांना प्रार्थना केली होती की हा त्रिपुरासुराचा, भगवान शंकरांनी काय केलं, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि या पौर्णिमेला, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. त्यामुळेच ही देवदिवाळी पण म्हणतात याला, बरं का. ह्या दिवशी आहे ना, मंदिरामध्ये त्रिपुर म्हणजे वात लावतात, त्रिपुराची वात लावतात. त्याला आपण काय म्हणतो, त्रिपुर वात म्हणतो. काय म्हणतो, त्रिपुर वात. आज बघा आपला 2 नोव्हेंबरला तुळशी विवाह सुरू झाला आहे. तुळशीचा आज लास्ट दिवस आहे, आज शेवटचा दिवस असतो. आणि कार्तिक पौर्णिमा आली की मग त्रिपुरा पौर्णिमे दिवशी आपल्याला ज्यांचं राहिलं ना तुळशीचं लग्न लावायचं, त्यांनी साध्या सुध्या पद्धतीने का असेना लावा. अक्षतांना हळद कुंकू लावा, तांदळांना म्हणजे रंगून जातील, पिवळ्यानी लाल होतील. आणि श्रीकृष्णाची मूर्ती ठेवा भगवान विष्णू म्हणून तुळशीमध्ये. आणि साध्या सुध्या पद्धतीने आज तुळशीचं लग्न लावा, खूप त्याला त्याचा फायदा होतो.
तर ह्या काय केलेलं, हा त्रिपुरासूर, मी तुम्हाला काय सांगत होते, त्रिपुरारी पौर्णिमेची माहिती सांगत होते तुम्हाला. ह्या राक्षसांना त्याने खूप असं खडतर तप केलेले, खूप म्हणजे ब्रह्मदेवांकडून त्याने शत्रूंपासून भय राहणार नाही असा वर मागून घेतलेला. मग त्यामुळे काय झालं, त्या आणि आपले ब्रह्मदेव आहे ना त्याच्यावरती असं म्हणजे तो खूप अशी सेवा करत होता, मनापासून जप तप करत होता. मग त्यांनी त्याला वर दिला सुद्धा, कुणी, ब्रह्मदेवाने. मग त्याला काय झालं, त्याला जरासा असा हे आला, उन्मत्त झाला तो आणि तो सगळ्या लोकांना आणि देवांना खूप त्रास द्यायला लागला. आता त्रिपुरासुराची 3 नगरे होती, तर मग त्याच्यात काय त्याने केलं, त्याने पूर्ण असं त्यांनी त्या देवांचा सारखा कंटिन्यू तो देवांचा पराभव करायचा, त्यामुळे देवांना काय त्याचा पराभव करता येतच नव्हता. शेवटी भगवान शंकरांना त्या देवाने सगळ्यांनी प्रार्थना केली आणि मग आपल्या भगवान शंकरांनी त्याला त्याचा नाश केला. त्यामुळे आज त्रिपुर वात लावायची असते. तर आज कोणी कोणी बघा 751 वगैरे अशा वाती लावतात, जसं जमेल तसं करायचं आपल्याला, म्हणजे असं काही नाही आहे. म्हणजे कधी कधी शंकराच्या मंदिरात जाऊन पण ही वात लावली जाते. की आपल्याला नाही जमलं तर मग असं काही नाही आहे की नाहीच, काहीच नाही करण्यापेक्षा काहीतरी करा. आज कार्तिकेय भगवानांचा पण दिवस असतो. तर आज ना कार्तिक वर्षातून एकदाच फक्त आपल्याला कार्तिक भगवानच्या मंदिरात जायला मिळतं. आणि स्त्रियांना बरं का, स्त्रियांना अलाउड नसतं ना कार्तिकेयांच्या मंदिरात जायला, तर आज असतं, म्हणजे आज वर्षातून फक्त एकदा स्त्रिया कार्तिक भगवानांना जाऊन त्यांचे आशीर्वाद घेऊ शकतात. तर आज ज्यांनी घेतले असतील त्यांनी ठीक आहे. आज मी एका ठिकाणी असं ऐकलेलं की आज काहीतरी आहे म्हणून स्त्रियांना अलाउड नाही आज पण, तर घरातच आपण सेवा करायची. मी कार्तिक गायत्री मंत्र आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तिथे तुम्ही तो मंत्र बघू शकता, ऐकू शकता. तर कार्तिक गायत्री मंत्र म्हणून आहे आपल्या चॅनलवरती, मग अशी 6 वाजता अपलोड झाला आपला एक व्हिडिओ, तर तो तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता. आणि वात लावायची आहे आज, खूप ठिकाणी पितरांसाठी पण दिवा लावला जातो. जेवढं जमेल तेवढं करा, म्हणजे असं नाही आहे की हे तुम्हाला सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील, पण केलेल्या वाया जात नाही. अंधकाराचा नाश करणार आहे आपण, कारण सगळीकडे आज आणि आता बघा ना, फक्त आपण आहे ना दिवाळी साजरी करतो तेव्हापासून आपण बाहेर लाईटिंग असतं, आपला आकाशकंदील असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण तुळशीच्या लग्नापर्यंत.
आणि तिथून पुढे मग आपण सगळं काढतो, ते सगळं डेकोरेशन पुढच्याच वर्षी डायरेक्ट असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं, हे आजचे सेलिब्रेट करायचंच आहे. तुम्ही साध्यासुद्धा पद्धतीने करा, पण करा, काही का असे ना करा, मंत्रच करा, जप करा, शिव मंत्र म्हणा. त्रिपुरारी पौर्णिमा आहे ना, म्हणजे शिवशंकरांना पण तेवढंच महत्त्व आहे, कारण शिवशंकरांनी आपल्या असुरांचा नाश केलेला म्हणून. आणि असुरांचा नाश केल्यामुळे मग आपल्याला चांगले दिवस मिळाले. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, आपण शंकरांची सुद्धा तेवढीच आराधना करायची आहे. शंकरांचा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय म्हणा, ओम सोम सोमाय नमः म्हणा. त्रिपुरा मंत्र पण आहे आपल्या, म्हणजे आपल्या चॅनलवर नाही पण यूट्यूबवरती तुम्हाला भेटेल. तिथे माझं थोडंसं नेट इकडे तिकडे जाते, तेव्हा मला सारखं छान मला माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल. भगवान शंकरांची पूजा करायचीच आहे आज, पण मंत्रांचं पठण करायचंच आहे. दानधर्माला तर खूप महत्त्व आहे, पण जेवढं जमेल तेवढं करा. तिथे आता मी तुम्हाला असं कंपल्सरी नाही सांगू शकत की दानधर्म पण करा, पण दानधर्माला पण आज खूप महत्त्व असतं. जेवढं आपण आहे ना आपल्याजवळ आहे ना त्यातला थोडासा पार्ट जरी दान केला ना तर त्याचं आपल्याला पुण्यच मिळत असतं. कधीही बघा. आज ज्यांचं ज्यांचं तुलसी विवाह करायचं राहिलं त्यांनी नक्की करा, कारण आजचाच लास्ट दिवस आहे. कारण आता आपली तुळशीच्या लग्न झाली की मग हळूहळू सगळं संपून जातं. आपण सगळं लाईट वगैरे काढून ठेवणार आणि उद्यापासून आपल्याला नाहीच करू शकणार आपण. त्यामुळे मग आपल्याला घरात पण दिवे हे लावायचं, पंत्या वगैरे लावायचे. तुम्हाला काय विचार असेल तर नक्की विचारू शकता, पण आज ना छोटी का असेना पण पूजा करा. म्हणजे पूजा म्हणजे तुम्हाला जेवढं जमेल ना तेवढं सगळं करा. कारण आज ना कुठे कुठे कोण ना ह्याला देवदिवाळी पण म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं पण म्हटलं जातं. आणि देवदिवाळीचा सण म्हणून म्हणजे उत्तरार्ध असतो हा, तर त्याचा सण म्हणून काय करतात, भरपूर सारे दिवे लावतात, दीपोत्सव केला जातो आजच्या दिवसात.
कालच्या आपल्या लाईव्हमध्ये आपण बघितलंच होतं की हरिहर भेट होती रात्री 12 वाजता. त्याच्यानंतर आपल्याला शिवशंकरांची पूजा करायची होती, मंत्र म्हणायचा होता. आजही तो तेवढाच पवित्र दिवस आहे. तर आपल्याला सगळीकडे दारोदारी, अंगणात, मंदिरात दिवे लावायचे आहेत. आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व सगळ्यांना समजलं पाहिजे. घरात लहान मुलं असतील तर त्यांना पण थोडं तुम्ही सांगू शकता, कारण मुलांना काहीच माहिती नसतं आजकाल, फक्त मोबाईल वगैरे घेऊन बसतात आणि मग त्यांना पुढचं आध्यात्मिक काहीच माहिती नसतं. तर आईवडिलांनी ह्याचं महत्त्व आपल्या मुलांना समजावून सांगायला पाहिजे. बघा कुठे कुठे ना 750 त्रिपुरवातींचे हवन करतात का, तर त्रिपुरासुराचा वध झाला होता या दिवशी म्हणून, म्हणजे भगवान शिवांनी केला होता म्हणून. मग त्या राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओज मिळतील. आता मी त्या त्रिपुरवातीचं नाही महत्त्व सांगत बसणार आहे, कारण डीप माहिती असेल तरच सांगावी. आपली जे समस्या आहेत ना त्यांचं साठी, आपल्या जीवनातील अंधकार दूर होण्यासाठी आपल्याला भगवान शिवांची पूजा करायची, कारण भगवान शिवशंकर सगळ्यांना माहिती आहे किती भोळे आहेत, ते लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्याला देवी देवतांचा कार्तिक पौर्णिमेला आपल्याला कार्तिक महाराजांचा, म्हणजे देव कार्तिक आहेत ना भगवान, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, देवी देवतांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. भगवान शिवांचा आशीर्वाद घेतला की पार्वती माता पण खुश होतात आणि पार्वती माता पण आपल्याला देते, आशीर्वाद देते चांगले. आपण काय केलं असेल चुकून, आपल्या हातातून काय चुका झाल्या असतील तर मग आपण त्याची माफी मागायची देवाची. आणि तुळशीजवळ एक दिवा लावायचा, प्रवेशद्वारावर म्हणजे आपल्या दरवाजामध्ये, मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा. दिवा म्हणजे काय, हे पंती लावायची. असं करून आपण छोट्या छोट्या गोष्टी करून सुद्धा आपण देवाची पूजा करू शकतो. आता आज ना कोणी कोणी हवन पण वगैरे, पण सगळ्यांना ते शक्य नसतं, म्हणून मी हवनचं वगैरे काही सांगत नाही आहे. पण हा दिवस आजचा खरंच करा, कारण पौर्णिमा आहे. पौर्णिमेला खूप सारे उपाय करतो आपण, तर त्यापैकी हा उपाय कराच. म्हणजे दिवा पंत्या लावा, दिवे लावा आणि भगवान शिवांची पूजा करा, मंत्र म्हणा. थोडे जर झाले तर तुळशी लग्न झालं की थोडे फटाके वाजवायचे. जसं आपलं लग्न असतं ना तसंच तुळशी माताचं पण लग्न करायचं असतं. पण जर नाही जमत असेल, सगळ्यांच्या मागे बघा आता संसाराचे सगळे व्याप असतात, सगळे बिझी असतात, तर नाही जमलं तर साध्या पद्धतीने तरी करा. स्वतःच्या मनाला ना समाधान मिळालं पाहिजे की आपण काहीतरी करतोय. चालेल, ही छोटीशीच माहिती मला तुम्हाला सांगायची होती, कारण दिवा लागण्याची वेळ आहे आणि सगळ्यांना आपल्या आपल्या कामांमध्ये हे असतं, वेळ नसतो लाईव्ह जॉईन करायला. पण मी ह्याच वेळेस करते कारण चॅनल आहे आणि माझ्याबरोबरच तुमची पण थोडीफार तरी भक्ती होईल, देवाची थोडीशी प्रार्थना पूजा होईल, म्हणून मी तुम्हाला इथे लाईव्ह मी 7 वाजता घेते. माझा दिवा लावून झाला की मी लाईव्ह घेते, मग त्याच्यानंतर खूप म्हणजे दिवा लावून झाला की लगेच आपण आरती करतो, पण मला नाही जमत लाईव्ह घेता, तरी पण मी घेते, कारण तुम्हाला माझ्यामुळे तुमचे पण थोडीशी हे होते, म्हणजे तुमची सेवा होते. मला तेच करायचं की प्रत्येकाने ना थोडी तरी सेवा करायला हवी आपल्या देवांची. मग आपल्या कुलदेवतेची करा, कुलदैवतची करा, ज्या देवावरती विश्वास आहे त्यांची करायची पूजा, म्हणजे करायचीच आहे. तर आता मी आपलं लाईव्ह इथे थांबवते, कारण आपल्याला पुढचे पण कामं आहेत. जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलला नक्की भेट द्या, कारण आपल्या चॅनलवरती खूप सारे माहितीचे भक्तीचे व्हिडिओज आहेत, त्याचा तुम्हाला लाभच मिळणार आहे. ज्या गोष्टी ना बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्याच्यातून तुम्हाला मी पण मला जेवढ्या खरं माहिती आहेत ना, म्हणजे ज्याच्यातून मला फायदा होतो त्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. मी अशा कुठल्या पण गोष्टी उचलून तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला पण त्याचा फायदाच होणार आहे. तुम्हाला मी व्यंकटेश स्तोत्राचं पण महत्त्व सांगणार आहे, तर त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेल, तुम्हाला तेव्हाचं तेव्हाच सांगेल, आता नाही काही सांगत. पण आजचा दिवस तुम्ही साजरा करा, त्रिपुरारी पौर्णिमा साजरा करा, मंत्र म्हणा, भगवान शिवशंकरांचे मंत्र म्हणा, भगवान श्री हरिविष्णूंना आपण काल त्या दोघांची भेट होती ना रात्री, तर त्यांची पण पूजा करा, बाहेर दिवे लावा. तुळशीचं लग्न नसेल केलं तर नक्की करा, साध्या सुध्या पद्धतीनं का असेना भगवान विष्णूंवरती आणि किंवा श्रीकृष्णांवरती आणि तुलसी मातेवरती अक्षदा टाका. घरात जे गोडधोडाचा नैवेद्य आहे तो दाखवा, तुळशीची ओटी भरा, साध्या सुध्या पद्धतीने करा. आपला लाईव्ह इकडेच थांबवतीये. ज्यांनी ज्यांनी जॉईन केले त्यांना मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. Thank you so much. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. Bye bye.